सुमित्राबाई आनंदराव दामोदरे वय पंच्याण्णव यांनी बजावला मतदानाचा हक्क. आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ दामोदरे यांच्या आजी सुमित्राबाई आनंदराव दामोदरे यांनी आज चौदा नोव्हेंबर गुरुवार रोजी सकाळी साडेदहा वाजता भानुदास दामोदरे, किशोरनगर, Amravati यांच्या निवासस्थानी मतदानाचा हक्क बजावला.
Join X M.
यावेळी निवडणूक कर्मचारी उपस्थित होते. यावेळी घरातील इतर सदस्य भानुदाजी दामोदरे, मंदाताई दामोदरे, संदीप दामोदरे व राणी दामोदरे यावेळी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ दामोदरे यांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे. आपल्या भारतीय संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिला आहे. जास्तीत जास्त लोकांनी आपला मतदान करावे, आवाहन सिद्धार्थ दामोदरे यांनी जनतेला केले आहे.